नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे farmingtipsindia चॅनलमध्ये. हे आपला हा टोमॅटोचा पहिला तोडा झालेला आहे. बघू शकता टोमॅटोची साईज बघू शकता, टोमॅटोचा कलर बघू शकता आपण, किती मोठी साईज झालेली आहे टोमॅटोची. आणि लाल कलर येण्यासाठी आम्ही केनीस सोडलं होतं. टोमॅटोचा कलर बी बघू शकता आपण किती लाल झाला आहे. एक असं टीक नाही टोमॅटोवर,
बगीचवा होई।
आपण बघू शकता. क्वालिटीचा माल आहे आपला.
बगीचवा होई त यार के संगे तनी मौज मस्ती कइले में तनी मजा आई।
आज पहिला तोडा केला आहे. 60-70 कॅरेट निघतील पहिल्या तोड्याला. हे बघू शकता 2048 व्हरायटी आहे. हे बघू शकता, एकही टीक नाही आली टोमॅटोवर. सारखं आम्ही स्प्रे घेतले ते टोमॅटोवर, बघू शकता आपण.
पावचे टमाटे कसे घ्यायचे? पाण्याचे बसून बसून घ्यायला.
आणि टोमॅटोला लाल कलर येण्यासाठी केनिस, रानडीचं केनिस आम्ही सोडले आहे.
का है?
तो जाऊ.
हे बघू शकता.
हमरे कौन एकर माई के दिक्कत मेहरारू नहीं हमार भाई तेकर माई तो दूसर कोनो करवाई।
आणि टोमॅटोची साईज बी आपण बघू शकता किती मोठी झालेली आहे.
कहत त बाकी मेहरारू नहीं हमार भाई तो दूसर।
इकडे बघू शकता आपण टोमॅटो कॅरेट भरून ठेवलेले आहेत. 30 किलोचं कॅरेट आहे, बघू शकता तुम्ही.
कौनो दिन खातिर चेहरा, कौनो दिन खातिर तू चेहरो नहीं देखे पैबू।
50 ते 60 कॅरेट निघतील आपले या पहिल्या तोड्याला.
तब तक उ दिनवे नहीं आई।
टोमॅटोची साईज एकदम
कहीं गलती से आ गई, कहीं गलती से मर गई तो
चांगली झालेली आहे. आपला 1 एकराचा प्लॉट आहे.
कहीं कहीं ट्रेनवा के तरवा गिर के मर गई तो।
टोमॅटो तोडायला चालू आहे, आपण हे बघू शकता.
किती एकर आहे का अर्धा एकर किती?
किती बाया दिल्या?
आणि चांगला क्वालिटीचा माल आहे आपला.
अर्धा एकर बी नसतं.
त्यावर एकही टीक नाही ना काय कुठला रोग आला आहे, बघू शकता आपण.
तेवढं 5-6.
आणि कमी खर्चात हा आपण प्लॅट आणला आहे टोमॅटोचा.
खनिया सपना देखनी है
अर्धा एकर भर कमी होते.
कि हम बम्बई आवत ही लोकल ट्रेन पकड़
ह्याला आपण शेणखत घातलेलं नाही ना काय नाही.
ते दिवसात 10 बायाला किती होते?
के आ चलता ट्रेनवा काला हम उतरनी है पूरे ढेकला गनी, ढेकला के ट्रेन पटरिया ट्रेनवा चली गई।
तुमच्या बाया लावते त्या तसं त्यावर. म्हणजे इथले तुमच्या लावले त्या बाया त्या हिशोबावर सांगाय मला.
आ देहिया हमारा आधा आधा हो गई।
अर्धा पाऊण एकर ना. एकर होत नाही. ती एकर आहे म्हणते ती.
बघू शकता आपण किती
ती म्हणते तेवढा एकर लावा.
सुबेरे के उनके सपना।
क्वालिटीचा माल आहे आपला.
लाल लाल एक कलर.
लाल भडक नुसतं टोमॅटो आहे. तुम्ही पण आपल्या या चॅनलवरती सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहे ते कमेंटमध्ये टाका. हे बघू शकता आपण, क्वालिटी माल आहे, चांगला एक्सपोर्टचा माल आहे हा. चांगले आपण फवारण्या घेतलेल्या आहेत टायमिंगला.
काय झालं?
बघू शकता आपल्याला यामध्ये तिरंगा एकही दिसणार नाही.
ती म्हणते ते वाकून घ्या बाया, त्या खालची टमाटे दिसत नाही.
बघू शकता आपण
खालनं बघून वाकून घ्यायला लागते टमाटे. अशी ते वेगळं नियोजन मग ते बायाचं वेगळं नियोजन.
सर्व लाल भडक टमाटे आहेत.
हा मग चालायचं. पाल्यातनं दिसत नाही ना कशी.
म्हणत असते.
ते राहिल्यावर पण तुम्ही ओरडणार परत.